मागील अनेक दिवसांपासून दडी मारलेल्या पावसानं सोलापूर जिल्ह्यासह अनेक ठिकाणी हजेरी लावल्यानं बळीराजा सुखावलाय. मात्र सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळं धरणाची टक्केवारी ही वाढायला सुरुवात झाली आहे. दौंडची आवक आहे ती दौंडची आवक सातत्यानं वाढते आहे आणि पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जो काही विसर्ग आहे तो विसर्ग आता सोडायला सुरुवात केली आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दौंडची आवक किती आहे आणि उजनी धरणातून विसर्ग किती सोडायला सुरू आहे त्याची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर हे महत्त्वाचे अपडेट आहे आणि या अपडेटच्या माध्यमातून उजनी धरणाच्या प्रशासनावतीनं भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे, कारण दौंडची आवक ही जवळपास वीस हजाराच्या पुढे गेली आहे. आज सायंकाळी सहाची अपडेट आपण पाहिली असेल तर दौंडची आवक ही वीस हजार तीनशे छत्तीस क्युसेक्स आहे की जी सकाळी नऊ हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक्स होती, म्हणजे जवळपास दौंडची आवक ही दुप्पट झाली आहे. आणि एकूण टक्केवारीमध्ये धरण पाहायला गेलं तर ते एकशे चौदा पॉईंट शहात्तर टी एम सी भरलं असून उपयुक्त पाणीसाठा हा एकावन्न पॉईंट दहा टी एम सी झाला आणि टक्केवारीमध्ये धरण हे पंच्याण्णव पॉईंट एकोणचाळीस टक्के इतकं भरले. आणि सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे जो काही सकाळी दहा हजारचा विसर्ग करण्यात आला होता तो विसर्ग आज दुपारी तीन वाजल्यापासून पंधरा हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे की सांडव्याद्वारे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जाते आणि त्याच पद्धतीने वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स हा विसर्ग सुरू सुरू आहे. ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे. म्हणजे उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोळा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग हा पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने सोडला जातोय. भी भीमेच्या खोऱ्यामध्ये उजनीच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जो काही पाऊस आहे तो पाऊस सातत्यानं वाढतोय. उजनी धरणाची जी काही वरची चोवीस धरणं आहेत, पंचवीस धरणं आहेत, त्यामधून विसर्ग सुरू आहे. चिलेवाडी धरणातून अकराशे वीसचा विसर्ग सुरू आहे. चाकसमान धरणातून तीन हजार पाचशे बावन्नचा विसर्ग सुरू आहे. पवना धरणातून पाच हजार नऊशे चाळीसचा विसर्ग सुरू आहे. मुळशी धरणातून अडीच हजार क्युसेकचा विसर्ग सुरू आहे आणि त्याचा परिणाम म्हणून ही दौंडची आवक आहे ती दौंडची आवक वाढते आणि पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून हे पाणी सातत्यानं सोडलं जाते. भीमा खोऱ्यामध्ये सुद्धा पावसानं चांगली हजेरी लावली आहे. वडिवले धरणावरती एकशे सात मिलीमीटर पावसाची नोंद आहे. पवना धरणावरती पंच्याहत्तर मिलीमीटरची नोंद आहे. निरा देवधर प्रकल्पामध्ये चौऱ्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद आहे. मुळशी धरणावरती अडुसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून भीमेच्या खोऱ्यामध्ये दमदार पावसाची हजेरी सुरू झाली आहे आणि दौंडची आवक आहे ती दौंडची आवक वाढायला सुरुवात झाली आहे आणि पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून भीमाच्या पात्रामध्ये पंधरा हजाराचा विसर्ग सुरू आहे. मात्र कदाचित दौंडची आवक वाढली तर मात्र आणखीन हा विसर्ग वाढला जाऊ शकतो. त्यामुळं भीमा नदी काठच्या नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन धरण प्रशासनाच्या वतीने ठिकाणी करण्यात येते. धरणाचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू, त्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.